नमस्कार, सुप्रभात. मी सुनील. आपण पाहतात Awaaz India Marathi. आता एक नजर टाकूयात महत्त्वाच्या घडामोडींवर. बिहार विधानसभा निवडणुकीतील पहिल्या टप्प्याचं मतदान आज होणार आहे. या टप्प्यात अठरा जिल्ह्यातील एकशे एकवीस मतदारसंघांमध्ये उमेदवारांचे भवितव्य आज मतपेटीत बंद होणार आहे. पहिल्या टप्प्यातील मतदानामध्ये प्रामुख्यानं तेजस्वी यादवच्या राघोपूर, उपमुख्यमंत्री सम्राट चौधरींचा तारापूरचा समावेश आहे. तसंच गायिका मैथिली ठाकूरच्या अलीनगर या महत्त्वाच्या मतदारसंघाचा समावेश आहे. दोनशे त्रेचाळीस जागांच्या विधानसभेतील उर्वरित एकशे बावीस जागांसाठी अकरा नोव्हेंबर रोजी मतदान होणार असून चौदा नोव्हेंबरला मतमोजणी होणार आहे. बिहार विधानसभा निवडणुकांमुळे राजकीय वातावरण चांगलंच तापलं आहे. ठाकरे बंधू पुन्हा एकत्र आल्याने राज ठाकरे महाविकास आघाडीत सहभागी होतील अशी चर्चा रंगली आहे. मात्र काँग्रेसने मनसेसोबत युती न करण्याचा निर्णय घेतला आहे. हा निर्णय चार नोव्हेंबर रोजी टिळक भवन येथे काँग्रेस प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या बैठकीत घेण्यात आला. काँग्रेसनं स्पष्ट केलं आहे की इंडिया आघाडीतील पक्षासोबतच आघाडी केली जाईल, पण मनसेसोबत कुठल्याही परिस्थितीत युती होणार नाही. काँग्रेसचं म्हणणं आहे की मनसेनं उत्तर भारतीय आणि अल्पसंख्याक समुदायाविरोधात घेतलेली भूमिका पक्षाच्या तत्वांना आणि बिहार निवडणुकीतील हिताला हानी पोहोचू शकते. त्यामुळे मनसेसोबतची युती काँग्रेसला राजकीयदृष्ट्या परवडणारी नाही, असं मत काँग्रेस नेत्यांनी व्यक्त केलं आहे. बिहार निवडणूक आणि महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे कांदिवली पोईसर परिसरातील बिहार टेकडी परिसरात भव्य संवाद सभा पार पडली. शिवसेना शिंदे गटाचे प्रवक्ते संजय निरुपम यांनी आयोजित केलेल्या या सभेत Eknath Shinde यांनी स्थानिक रहिवाशांना बिहारमधील आपल्या परिवाराला बिहारमध्ये एनडीए सरकार निवडून आणण्यासाठी आवाहन केलं. त्याचबरोबर येथील स्थानिक रहिवाशांना लवकरच पुनर्विकास करण्याचं आश्वासनही दिलं. तसंच लाडकी बहीण योजनेचे पैसे न आल्याची तक्रार करणाऱ्या महिलांना लवकरच कॅम्प आयोजित करून ई केवायसी करण्यासाठी मार्गदर्शन करण्याचंही आश्वासन देण्यात आलं.
ला मतदान होईल. आणि त्याचबरोबर हे पोयसर परिसर जो आहे, पोयसर परिसर इथं वीस हजार लोक राहतात, यांचा पुनर्विकास गृहनिर्माण विभागाच्या माध्यमातून शासन करणार, हा देखील आम्ही शब्द दिलेला आहे.
बिहार संवाद.
बिहार
संवाद आज बिहार संवाद है ना, बिहार.
बिहार सवा बिहारी लोगों के साथ, हमारी लाडली बहना भाइयों के साथ, बुजुर्गों के साथ संवाद मैंने किया और मुझे विश्वास है कि ये पूरी तरह विकास के मुद्दे पर एन डी ए का साथ देंगे, प्रधानमंत्री मोदी जी का साथ देंगे, क्योंकि प्रधानमंत्री मोदी जी ने महाराष्ट्र में भी विकास के लिए, डेवलपमेंट के लिए केंद्र सरकार ने हमें मदद की हुई है, वैसी मदद बिहार में भी की हुई है और इसलिए ये डबल इंजन की सरकार महाराष्ट्र में है. मोदी जी हमें मदद करते हैं विकास के लिए और बिहार का जंगल राज जो है पहले था, वो जंगल राज लाने का काम कोशिश कुछ लोग विपक्ष के लोग करते हैं, उनको उनके मकसद में उनको पूरा होने नहीं देने के लिए फिर एक बार वहाँ पर एन डी ए की सरकार आनी चाहिए. इसलिए मैंने जो निवेदन किया है, मैंने जो अपील की है, इसके लिए लोगों ने काफ़ी उत्साह दिखाया है और सब लोग वहाँ पर अपने अपने रिश्तेदारों को कहेंगे कि इस बार छः तारीख को पहले चरण में होने वाला चुनाव कल है और ग्यारह तारीख को, ये दोनों चरण में पूरी तरह यहाँ की जनता है जो वहाँ के रिश्तेदारों को कहकर एन डी ए को वोट करेगी और एन डी ए के कैंडिडेट को जिताएगी. क्या <clears throat> वो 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 लोग जब वो अभी चुनाव हारने का ग्राउंड बना रहे हैं, चुनाव हारने की तैयारी में लगे हुए हैं, इसलिए कारण ढूंढ रहे हैं. वो लोग वोट चोरी की बात करते हैं. मैं तो कहूँगा मोदी जी का सरकार आने से पहले ये सब लोगों ने नोट चोरी की है. ये वोट चोरी की बात करते हैं, ये नोट चोरी करने वाले लोग हैं, ये भ्रष्टाचार करने वाले लोग हैं, ये करप्शन करने वाले लोग हैं. और आप जानते हैं मोदी जी का नेशन फर्स्ट है और उनका करप्शन फर्स्ट है. इसलिए जनता पूरी तरह समझदार है, ये समझदार लोग हैं, ये जनता सब जानती है. और इस बार फिर एक बार बिहार में एन डी ए की सरकार मोदी जी के नेतृत्व में, नीतीश कुमार के नेतृत्व में वहाँ आएगी.
भाजपने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पक्षाची तयारी वेगाने सुरू केली आहे. निवडणुकीच्या घोषणा होताच भाजपने ॲक्शन मोड घेत जिल्हा निवडणूक प्रमुख आणि निवडणूक प्रभारी यांची नियुक्ती जाहीर केली आहे. या नियुक्त्यांमुळे राज्यभरातील निवडणूक तयारीला गती मिळण्याची शक्यता आहे. Eknath Shinde यांच्या बालेकिल्ल्यात म्हणजे ठाणे, कल्याण, मीरा भाईंदर, नवी मुंबई या महत्त्वाच्या विभागांची जबाबदारी गणेश नाईक यांच्याकडे देण्यात आली आहे.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात नितेश राणे यांची निवडणूक प्रभारी म्हणून नियुक्ती झाली आहे. तर पुणे ग्रामीणमध्ये गणेश बीडकर यांच्यावर निवडणूक प्रमुख म्हणून जबाबदारी सोपवली आहे. मुंबई महानगर प्रदेशात आशिष शेलार यांच्याकडे नेतृत्वाचे सूत्रे आहेत. सोलापूरचे मंत्री जयकुमार गोरे, छत्रपती संभाजीनगरमध्ये अतुल सावे, नांदेडमध्ये खासदार अशोक चव्हाण हे प्रभारी असणार आहेत. त्याचबरोबर कोल्हापूरमध्ये खासदार संजय महाडिक, नाशिकमध्ये गिरीश महाजन, रायगडमध्ये प्रशांत ठाकूर, जळगावमध्ये संजय सावकारे, अहिल्यानगरमध्ये राधाकृष्ण विखे पाटील, रत्नागिरीत निरंजन डावखरे, साताऱ्यात शिवराजेंद्र भोसले आणि पुणे जिल्ह्यात केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ हे निवडणूक प्रभारी असणार आहेत. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे मराठवाड्यातील अतिवृष्टी भागाच्या दौऱ्यावर आहेत. आज त्यांच्या दौऱ्याचा दुसरा दिवस असून ते धाराशिव, लातूर आणि नांदेडमधील शेतकऱ्यांशी संवाद साधणार आहेत. हे सरकार शेतकऱ्यांसाठी दगाबाज ठरले आहे, अशी टीका उद्धव ठाकरे यांनी केली आहे. आज ते धाराशिवच्या कर्जतखेडा, लातूरच्या औसा तालुक्यातील भुसली आणि अहमदपूर तालुक्यातील थोरलेवाडी येथे नुकसानीची पाहणी करतील. तसेच नांदेड जिल्ह्यातील लोहा तालुक्यातील पालडी येथे ते शेतकऱ्यांशी संवाद साधणार आहेत. महाराष्ट्र सरकारने एलॉन मस्कच्या स्टारलिंक कंपनीसोबत ऐतिहासिक करार केला आहे, ज्याद्वारे राज्यातील दुर्गम आणि डोंगराळ भागांमध्ये सॅटेलाइटद्वारा हायस्पीड इंटरनेट सेवा पोहोचवली जाणार आहे. या करारामुळे गडचिरोली, नंदुरबार, धाराशिव, वाशिम यासारख्या जिल्ह्यांमधील सरकारी संस्था, शाळा, ग्रामपंचायती आणि सार्वजनिक पायाभूत सुविधा डिजिटल सुविधांशी जोडल्या जातील. हे राज्यासाठी डिजिटल महाराष्ट्र मोहीमला गती देणार आहे आणि माहिती व तंत्रज्ञान विभागाचे या वर्षातील सर्वात मोठे उपक्रम मानले जात आहे. विश्वविजेता महिला क्रिकेट संघानं काल पंतप्रधान नरेंद्र मोदींची भेट घेतली. पीएमओ निवासस्थानी पंतप्रधानांनी क्रिकेट विश्वात तिरंगा झेंडा उंचावणाऱ्या महिला खेळाडूंचं स्वागत केलं. पंतप्रधान मोदींनी यापूर्वीच टीम इंडियाच्या विजयाबद्दल ट्विटरवरून अभिनंदन आणि कौतुक केलं होतं. मैदानावर भारतीय संघाच्या पोरींनी दाखवलेल्या धाडसी आणि शानदार खेळीचं पुन्हा एकदा कौतुक केलं. दोन हजार सतरामध्ये भारतीय महिला संघ पंतप्रधानांना भेटला होता, पण तेव्हा हाती ट्रॉफी नव्हती, असं हरमनप्रीतनं म्हटलं. स्मृती मंदानानेही पंतप्रधान नरेंद्र मोदी नेहमीच प्रोत्साहन आणि प्रेरणा देतात असं म्हटलं आहे. दरम्यान या भेटीला मोदींनी टीम इंडियातील सर्वच खेळाडूंशी आपुलकीने संवाद साधला. यावेळी संघाकडून मोदींनी नमो लिहिलेली आणि सर्व खेळाडूंच्या सह्या असलेली खास जर्सी गिफ्ट देण्यात आली. दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या कसोटी मालिकेसाठी बीसीसीआयने टीम इंडियाचा संघ जाहीर केला आहे. दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या कसोटी मालिकेसाठी भारतीय क्रिकेट संघाचा यष्टीरक्षक फलंदाज ऋषभ पंत पुन्हा एकदा संघात परतला आहे. ऋषभ पंतला इंग्लंड दौऱ्यातील चौथ्या कसोटीत दुखापत झाली होती. यामुळे शंभरहून अधिक दिवसानंतर ऋषभ पंतचे टीम इंडियात पुनरागमन झाले आहे. तसेच आकाशदीपचेही संघात पुनरागमन झाले आहे. ऋषभ पंतच्या समावेशामुळे एन जगदीशनला संघाबाहेर जावे लागले. वेगवान गोलंदाज प्रसिद्ध कृष्णाच्या जागी आकाशदीपला संधी देण्यात आली आहे.
अकलूजच्या अकेलाई मंदिरात त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त अत्यंत भक्तिभावाने आणि उत्साहात दीपोत्सव साजरा करण्यात आला. मंदिर परिसरात हजारो दिव्यांनी सजावट करण्यात आली, ज्यामुळे संपूर्ण मंदिर प्रकाशमय झालं होतं. संध्याकाळी भगवान शंकराची विशेष पूजा, आरती आणि भजनांचा कार्यक्रम पार पडला. परिसरात भक्तांची मोठी गर्दी झाली होती. अनेकांनी दीपदान करून भगवान शंकराला नमस्कार केला. या विशेष दिवशी भगवान शंकराने त्रिपुरासुराचा संहार करून दुष्ट शक्तीवर विजय मिळवला, म्हणूनच याला देवदिवाळी असं म्हटलं जातं. या बातमीपत्रात इथेच थांबत आहोत. पाहत रहा Awaaz India Marathi.